उत्तर प्रदेशच्या बालिया इथे एक सार्वजनिक शौचालयाची भिंत पडल्याने अपघात होऊन दोन मुलींचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. मृत दोन्हीही अल्पवयीन असून सख्या बहिणी आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी पोलिसांनी प्राथमिक तपास करून माहिती दिली. सार्वजनिक शौचालयाजवळ खेळत असताना अचानक भिंत त्यांच्या अंगावर कोसळल्याने त्यांच्या ढिगाऱ्याखाली दबल्याने व दोन्हीही बालकांचा जीव गमावला. विशेष म्हणजे हे सार्वजनिक शौचालय या मुलींचे आजोबा गावचे सरपंच असतानाच बांधण्यात आले होते. अधिक माहिती देत पोलीस निरीक्षक धर्मवीर सिंह यांनी सांगितलंय की शनिवारी दुपारी अंशू आणि तनू या दोन्हीही सख्या बहिणी गावातील सार्वजनिक शौचालयाजवळ खेळत होत्या. त्यावेळी या शौचालयाची भिंत कोसळल्याने भिंतीच्या ढिगाऱ्याखाली त्या दबल्या गेल्या. त्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान 2002 साली जेव्हा गावातील हे सार्वजनिक शौचालय बांधण्यात आलं होतं, त्यावेळी मृत लहान मुलींचे आजोबा राजनाथ यादव हेच गावचे प्रमुख म्हणून सरपंच होते. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.